मनावर दगड ठेवून तुम्हाला सांगायला लागत आहे की आम्ही हे घर सोडत आहे, सावळी सोडत आहे. माझ्यासाठी बोलवलं आणि हा पा सुरू होऊन राहिला. मला ना यानं खासाठी चढून ठेवलं आणि मला म्हणते तू मोठी आहे.
तर हेलो गाइस, हम आए थे पेट पूजा करने और वो भी आए थे अपन परतवाड़ा छोड़ के मिल कॉलोनी स्टॉप पे. तो कहाँ आए थे अपन?
ब्रह्मांड नायक, मिल कॉलनी स्टॉपवरचा ब्रह्मांड नायक. आता आम्ही बाहेर चाललो, तळेगावला चाललो, तळेगाव.
भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
तर आता तुम्ही पाहू शकता माझ्या तोंड किती बेकार झालं आहे, काऊन की आम्ही सकाळपासून सगळं सामान शिफ्ट करणार आहे, कारण की मी हे घर सोडून मी दुसऱ्या घरी शिफ्ट होता. हे येऊन राहिले आमच्यासोबत.
हाव.
तर हे मला म्हणे की गाव सोडून जाऊ नको ताई, पण आता
जा लागू राहिलं काही कारणास्तव ते.
काही कारणास्तव जा लागू राहिलं. तर आता आम्ही तुम्हाला ते दाखवतो. तर चला, आता आम्ही गाडी बोलवली आहे. गाडी म्हणजे आपला तीन चक्क्याचा डगडगा ऑटो आहे. तर चला, एवढ्या सगळ्या रूम शिफ्टिंगच्या गडबडीत आम्ही फॅन घेणं विसरलो. तर आम्ही आमच्या रूमसाठी काय घेत आहे? फॅन. आता आम्ही इथं फॅन पाहतो. आम्ही फॅन देखते हैं हम. एकदा एकदा एकदा.
म्हणून मी तुला कुठं आणत नाही. जिथं पाहिलं तिथं आपलंच लावतो. म्हणून बाया खतमच असतात पूर्ण. हो काय, त्या मम्मीला सांगतो ना अशी करतो म्हणून.
<laughs> काय केलं मी? काय केलं थोडी ना, मी काहीच नाही केलं यारे.
इथं नाही म्हणा
माझं नाव खराब करून गेला. एक नंबरचं भांडण लावे, आग लावते माझ्या मम्मीजवळ, अशी म्हणते तशी म्हणते, आग लावे. दाखव ना, हे दाखव ना, काय घेऊन आलं तर आपल्या घरासाठी.
मला बाई तो तीन व्हेरायटीचे तीन फॅन पडलेले आहेत. ह्या 1500चा आहे, हा दोन, ह्या 1500चा आहे, हा 1200चा आहे, ह्या 1000चा आहे.
कितीचं आहे? आवाज नाही आला.
आता तुम्ही समजू शकता कायची रेट सांगितलं.
प्यारी समझ गई. <laughs>
अरे खाशील हा? लय मग ना. याची खूप दिवसाची इच्छा होती, फेफडे बाहेर काढतो मी आता याचे फेफडे. हा ना एवढा मार खाली ना ह्या समोरच्या पोरीले की नाही लय आगाऊपणा करून राहिला माहिती आहे. मी मारीन, मी मारीन, गाडीच्या समोर जर गेला ना तुम्ही मार.
तर चला या, तुम्हाला घर दाखवतो. हे आहे आमचं नवीन घर, छोटंसं आहे. कसं आहे ते कमेंटमध्ये सांगा. किचन पाया आता गार्डन तसाच पडला तर पंखा बिंखा लावतो आणि लावणार आहे पंखा बिंखा हा. आणि हे आहे आमचं किचन. तर हे आहे आमचं छोटंसं घर. अजून तुम्हाला बाहेरचं वापरायचा स्पेसही दाखवतो. चला या, लवकर या. स्वयंपाक झाला, कारण की बाई जेवणाशिवाय होणार नाही आहे. मस्त हे वापरायची जागा आहे. अजून इकडे आहे आणि इकडून बेबटी आहे. अंधार आहे तर लाईट नाही आहे. तर असं आहे आमचं न्यू घर. तुम्हाला कसं वाटलं? आणि एवढं वाटतं सांगून राहिली तुम्हाला न्यू घर, न्यू घर. हे माझं न्यू घर नाही आहे. ताई इथं आली आहे राहायला. तर ताईनं हे रेंटनं घर घेतलेलं आहे. आतापर्यंत तुमचं जाऊन लपून ठेवलं थोडंसं असं तुम्हाला मजा आला पाहिजे म्हणून. तर हे माझ्या ताईचं रेंटल होम आहे. तर कसं वाटलं? ताई इथं राहणार आहे आणि मी पण इथं राहणार आहे. आणि हे परतवाड्यात आहे. मी ठिकाण तुम्हाला सांगू नाही शकत, पण हे असं आहे. तर चला, आजचा ब्लॉग कसा वाटला तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. पूर्ण हे सामान वगैरे लावून झालं.